नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटन दिल्ली महाराष्ट्र राज्याची जिल्हा अकोला बैठक विश्रामगृह येथे संपन्न. केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटन दिल्ली महाराष्ट्र राज्य अकोला जिल्ह्याच्या वतीने महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन अकोल्यातील शासकीय विश्रामगृह येथे केले होते. या बैठकीला राष्ट्रीय अध्यक्ष तेजकरण चव्हाण, महाराष्ट्र राज्याचे संतोषभाऊ कोलटेके, महाराष्ट्र राज्याचे महासचिव संदेशजी गोपनारायण, मोहन देवगडे, युवा महाराष्ट्र उपाध्यक्ष गणेश शिंगाडे, विदर्भ प्रमुख चंद्रशेखर गणगणे, विदर्भ सरचिटणीस महाराष्ट्र राज्य रघुनाथ वानखडे, विदर्भ संघटक प्रमुख गोपाल काकड, विदर्भ युवा अध्यक्ष सुनील चौथमल, अकोला जिल्हा महासचिव अतिश शिरसाट, अकोला तालुका अध्यक्ष मंगेश चव्हाण, पातूर तालुका सचिव शिवम भालतेलक, जॉईंट सेक्रेटरी अकोला जिल्हा विनायक दुर्गे, कोषाध्यक्ष अकोला जिल्हा संजय बुंदे, विदर्भ युवा उपाध्यक्ष पंकज वडाळ, विदर्भ युवा सचिन बुद्धभूषण हिवराळे, युवा जिल्हा अध्यक्ष अकोला विनोद मानकर, उपजिल्हा अध्यक्ष अकोला व सर्व केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
जे पी एफचा इथं विभागीय आयुक्त बसते त्यांना आम्ही भेटलो, विनंती केली, त्यांना सांगितलं साहेब आम्ही मानवसेवा करणारे लोक आहे, देशसेवा करणारे लोक आहे, आम्ही निस्वार्थीपणे काम करतो. हे महिला तुमच्याकडे आली पण या महिलेला आणि हिच्या मुलाला आतापर्यंत तुम्हाला भेटू नाही दिलं. यांनी त्याला चपराशाला चपराशालाही सुद्धा बोलला की मला कोणी भेटू द्यायचं, पण भेटू नाही दिला आजपर्यंत. ती महिला न्यायापासून वंचित राहिली. म्हटलं साहेब या महिलेला न्याय पाहिजे. तिचा नवरा रेल्वेनं पडून मरण पावला. त्या महिलेच्या खात्यात तिसऱ्या दिवशी सात लाख रुपये जमा झाले. हे काम आम्ही करतो. आणि एका महिलेचा, एका बाईचा मुलगा तिच्या नवऱ्यानं हिसकून नेला, दोन वर्षाचा मुलगा. तो मुलगा आम्ही एम पीमधून एम पीमध्ये जाऊन पहिले तिच्या घरी गेलो, त्या पोराला समजावलं आणि समजावून बा लहान लेकरू आहे, दोन वर्षाचं, हे आईशिवाय राहत नाही, पण तू जबरदस्तीने नेलं, आठ दिवस झाले ते तिच्या आई आत्महत्या करण्याच्या मार्गावर आहे, पण तिने माझ्या मुलाशी जगू शकत नाही. एम पीमध्ये आम्ही गेलो, वानखडे साहेबसुद्धा होते. एम पीमध्ये गेलो, त्याला समजावून सांगितलं, समजलाही, पण तो पोरगा त्या बापाच्या अंगावर होता आणि बापाला घेऊन बापाला सोडून जात नव्हता. ते बाई म्हणे की मी आत्महत्या करतो माझ्यासोबत जर नाही आला तर. तर आम्ही त्याला समजावलं, समजण्याच्या मानसिकतेत नव्हता. जायच्या वेळेस म्हणे तो येत असेल तर घेऊन जा, नाही तर जबरदस्तीनं नेऊ नका. त्यानं जबरदस्तीने येऊ दिलं नाही. बाई म्हणे मी इथंच जीव देतो, माझ्या पोरगा जर माझ्यासोबत आला नाही तर. म्हटलं त्यांना त्याच्या बाई आईला समजावलं, म्हटलं चला.
पोलीस स्टेशनमध्ये चला आणि तिला दोन चार ठाण्यात पोलीस स्टेशन एम पीच्या पोलीस ठाण्यात गेलो तिथं त्या हद्दीतल्या, आणि तिथं त्या ठाणेदाराला सांगितलं, म्हटलं साहेब ऐसी ऐसी बात है, तुम्हारे को कोई तक्रार करना नहीं है, सिर्फ उसको फोन लगा के यहाँ बुलाओ और बच्चे लेके बुलाओ यहाँ साथ में. त्या ठाणेदाराने त्याला फोन लावला. फोन लावल्यानंतर तो म्हणे की मी येतो, आता येतो, नंतर थोड्या वेळाने येतो. आम्ही अर्धा तास वाट पाहिली, आला नाही. दुसरा फोन लावला, म्हणे साहेब म्हणे माझ्यावर गाडी नाही. म्हटलं साहेब तो खोटा बोलत आहे, दोन गाड्या आहेत त्याच्याकडे, एक फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, खोटा बोलत आहे म्हटलं. आम्ही तिथून आलो सध्या. तर म्हणे थांबा म्हणे. त्यानं पोलीसची गाडी बोलावली आणि आम्हाला म्हणे जा यांच्यासोबत. तिथून गेलो, त्या महिलेचे पोरगं, ते पोरगं त्यांनी घरात घुसले पोलीसवाले आणि आमच्या ताब्यात दिलं आणि तुम्ही जा म्हणे. आमची गाडी पोलीसवाल्यानं सारे करून दिली समोर, आणि ते पोरगं आणि ते पोरगी लहान ते त्याच्या ताब्यात देऊन दिले. ते आम्ही रात्रीचे पाच वाजता घरी आलो. वानखडे साहेब आम्ही रात्रभर आम्ही प्रवास केला, रस्ते भटकलो होते रात्रीचे, तरी आम्ही रात्री सकाळी सकाळी घरी आलो. हे असे कार्य आम्ही आतापर्यंत करत आलो. हे पूर्ण भत्ता या लोकांच्या याचा आहे, तक्रारीचा आहे, लोकांच्या समस्येचा आहे, म्हणून आपण हे कामं केले पाहिजे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.